काय ही पपईला रोटावेटर हाणला, एक रुपयासुद्धा भाव नाही. करायचं काय शेतकऱ्याने आता?
हे दृश्य पाहताना तुम्हाला भयानक वाटत असेल. भूम तालुक्यातील वारे वडगाव येथील देवेंद्र डिसले यांच्या 1.25 एकरच्या पपईच्या लागवडीला जवळपास 1 लाख रुपयांपर्यंतचा खर्च आला होता. पपईची चांगली जोपासना करत वेळेवर फवारणी व खतांच्या मात्रा दिल्या. इतकंच काय तर मेहनतही केली. पपईची झाडं चांगलीच उभी राहिली. एका झाडाला 60 ते 70 किलो वजनाच्या पपया लगडल्या, परंतु 25 रुपये किलोने विक्री होणारी पपई 1 ते 2 रुपये किलो दराने विक्री होऊ लागली.
पपईला भाव बाजारभाव 2 रुपये किलो गेली. विकली ते 3 क्विंटल, 3 क्विंटल विकली. 2000 काय ते 45 रुपये आली पट्टी.
यामुळे हवालदिल झालेल्या देवेंद्र डिसले यांनी पपईच्या बागेवर अखेर रोटावेटर फिरवला. पपईची बाग मोडून काढली. व्यापाऱ्यांना बोलूनही प्रतिसाद मिळत नसल्याने पपईची बाग मोडून काढत असल्याचे देवेंद्र डिसले यांनी सांगितले. 1 लाख रुपये खर्च झाला आणि उत्पन्न मात्र काहीच नाही, म्हणून पपईच्या बागेवर रोटावेटर फिरवल्याचं त्यांनी सांगितलं.
काय ही पपईला रोटावेटर हाणला, एक रुपयासुद्धा भाव नाही. एक रुपया भाव नसल्यामुळे ही पपईवर पाळी आली ही रोटावेटर. माझी शेतकऱ्याला काय, शेतकऱ्याला ही नाही. शेतकरी सरकारने येऊन पंचनामा ह्याचा करावा आणि ह्यांची भरपाई द्यावा. तर सोयाबीनला भाव नाही. आता सध्याला कांदा चालू आहे, कांद्याला भाव नाही. कांद्याचा भाव पपईला भाव बाजारभाव 2 रुपये किलो गेली.
किती रुपये पपईला बाजारभाव सध्या? किती विकली तुम्ही?
विकली ते 3 क्विंटल, 3 क्विंटल विकली.
किती पट्टी आली 3 क्विंटलची?
2000 काय ते 45 रुपये आली पट्टी. तर त्यातनं खर्च वाहतूक गेली 1000 रुपये. वाहतूक 1000 रुपये गेल्यामुळं काही ही नाही.
आता किती एकर पपईची बाग आहे तुमची?
पपईची बाग आहे 1.5 एकर, गावात आहे 10 एकर.
बरं.
तर ह्यासाठी खर्च झाला 90 ते 1.25 लाख रुपये झाला.
किती खर्च झाला होता याच्यासाठी? बरं.
हां,
आता किती रुपये उत्पन्न मिळण्याची अपेक्षा होती पपईतून?
पपईतून उत्पन्न मिळायची अपेक्षा 4 लाख तरी मिळायची अपेक्षा होती. तर त्यातनं म्हणलं होतं बाबा ही ती बागन शेतकऱ्याचं म्हणजे पीक कर्ज एक थकलेलं आहे बँकेतलं, ती बी काही भरणं होत नाही साहेब. आता तर सरकारकडे मागणी येऊन पंचनामा करावा, हां, यांची आमची भरपाई द्यावा.
काय मागणी करता सरकार?
तर सोयाबीनचा भाव, सोयाबीन विकली 4000 रुपयांनी. करायचं काय शेतकऱ्याने आता?